मित्रांनो, एका गावामध्ये चार मित्र राहत होते. लक्षात ठेवा, एका गावामध्ये चार मित्र राहत होते. अत्यंत एकमेकांचे जिवलग असे हे चार मित्र होते. चारही जणांची जात वेगवेगळी होती. पहिल्याचं नाव ए, दुसऱ्याचं नाव बी, तिसऱ्याचं नाव सी आणि चौथ्याचं नाव डी. असे ए बी सी डी असे चार मित्र एका गावामध्ये राहत होते. अत्यंत महत्त्वाची अशी, अत्यंत सुरस अशी ही कथा आहे. शेवटपर्यंत तुम्हाला बोर होणार नाही अशी अत्यंत महत्त्वाची ही कथा आहे. आता मित्रांनो, प्रत्येक जण वेगवेगळ्या जातीचा म्हटल्यानंतर काहीतरी मतभेद असणार, परंतु ए नावाचा सांगायचा, ए नावाचा मित्र बी सी डीला सांगायचा, आपण जरी वेगवेगळ्या जातीचे असलो तरीसुद्धा आपण एकच आहोत, आपण एकच राहिलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे, आपला धर्म एक आहे आणि आपण धर्मासाठी लढलं पाहिजे, आपण देशासाठी लढलं पाहिजे, आपण संस्कृतीसाठी लढलं पाहिजे. आता लढाई म्हटलं, आता लढायचं जर म्हटलं तर कोणीतरी विरोधक पाहिजे. लक्षात ठेवा, जर लढायचं म्हटलं तर कोणीतरी विरोधक असायला हवा. मग येणे विरोधक ठरवला, दुश्मन ठरवला झेड. आता झेड नावाचा दुश्मन लक्षात ठेवा. आता ये अत्यंत रंजक रंगून रंगून झेडबद्दल इतकं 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 सांगायचा आणि चोवीस तास बी सी डी यांच्या मनामध्ये असा द्वेष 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 पसरवायचा झेडबद्दल. आणि अशा पद्धतीने, परंतु लक्षात ठेवा, मग यातून काय होतं, मग बी नावाचा मित्र, सी नावाचा मित्र, डी नावाचा मित्र चोवीस तास झेडबद्दल विचार करायचा, चोवीस तास. अरे झेडमुळे आपलं खूप मोठं वाटोळं होणार आहे, झेड आपला प्रचंड मोठा दुश्मन आहे. त्याच्या डोक्यात चोवीस तास झेड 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 झेड. आणि मग ज्या वेळेस संधी भेटेल त्यावेळेस तो झेडच्या विरोधामध्ये कार्यवाही करायचा, झेडच्या विरोधामध्ये बोलायचा. आणि मग अशामध्ये बी आणि सी आणि डी त्यांच्या जातीतील अनेक लोकांना पुन्हा भडकवायचा. आणि अशा पद्धतीने अशी कधीमधी एखादी चकमकीची घटना व्हायची, हाणामारीची घटना व्हायची, मोडतोडीची घटना व्हायची, भांडणाची घटना व्हायची. आणि मग त्यामधून बी सी डी या जातीच्या लोकांवर गुन्हे दाखल व्हायचे, जेलमध्ये हे जायचे. आणि लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा विषय आहे, लक्षात ठेवा. परंतु या बी सी डी यांना एक गोष्ट लक्षात कधीच आली नाही की हे सगळं सांगणारा, भडकवणारा जो ए आहे तो मात्र सुरक्षित आहे. तो स्वतः कुठं लढायला जात नाही, त्याच्या जातीतले मुलंही लढायला जात नाहीत, त्याच्या जातीचे व्यक्तीही लढायला जात नाहीत. हा फक्त डोक्याने काम करतो, फक्त भडकवण्याचं काम करतो. आणि बी आणि सी आणि डी मात्र त्याला आपल्या धर्माचा समजून, आपला समजून भडकवतात, भडकतात. आणि कोणी जर कोणी जर बीला त्यांच्या जातीचा जर कोणी सांगायला गेला किंवा सीला त्यांच्या जातीचा जर कोणी सांगायला गेला किंवा डीला जर त्यांच्या जातीचा कोणी जर सांगायला गेला की बाबांनो येथे यामधून तुम्हाला काहीसुद्धा निष्पन्न होणार नाही आणि झेडचं तुम्ही काय वाटोळं करून करून काय करणार, एका वर्षातून चार दोन मारणार, हा त्याने काही फरक पडणार आहे का? परंतु त्याच्यामुळे तुमचं जीवन उद्ध्वस्त होईल. झेडला एवढा मोठा असा फरक पडणार नाही, परंतु तुमचं एवढं स्वतःचं प्रचंड नुकसान होईल, तुमची मुलं जेलमध्ये जातील. आणि मग त्यांच्या जातीतला बी जातीतला एक व्यक्ती बीला समजून सांगतो. लक्षात ठेवा, बीला काय समजून सांगतो? बीला समजून सांगतो, आता बघ गेवराईमध्ये बीड जिल्ह्यामध्ये अर्धमसला या ठिकाणी दोन बांधवांनी, आपल्याच दोन बांधवांनी काय केलेलं आहे, मस्जिदीमध्ये जिलेटिन ठेवलं, त्याला उडवून टाकलं मस्जिद, आणि मस्जिदला काय थोडंफार नुकसान झालं, परंतु हा एक दहशतवादी हल्ला होता, त्यांच्याकडे दहशतवादी म्हणूनच पाहिलं जाणार. आता वास्तविक हे दहशतवादी होते का? तर अजिबात नाही, परंतु यांना दहशतवादी कुणी बनवलं? आता आता बी जातीतला लक्षात ठेवा, त्याचा बी जातीला त्यांच्याच जातीतला एक व्यक्ती सांगतो, आता आपल्या जातीतले हे दोन पोरं जेलमध्ये आहेत, आता हे जेलमध्ये आहेत, यांना काय होणार? डांगीवर फटके बसणार. लक्षात ठेवा, कुठं फटके बसणार? डांगीवर फटके बसणार. पार थर्ड डिग्री, थर्ड डिग्री कशी असते एकदा पोलिसांना जाऊन विचारा, थर्ड डिग्री कशी देतात. आणि मग यांना वाचवण्यासाठी हे काहीसुद्धा प्रयत्न करणार नाही. याच्या तर वास्तविक फार मोठमोठ्या I P S अधिकाऱ्यांसोबत, I A S अधिकाऱ्यांसोबत, डायरेक्ट मुख्यमंत्र्यांसोबत, गृहमंत्र्यांसोबत हॉटलिंग आहे. लक्षात ठेवा, याची हॉटलिंग जो डोकं वापरून हे करायला लावतो, जो चोवीस तास बी सी डी यांच्या डोक्यामध्ये चोवीस तास हा झेड द्वेष पसरवतो, झेडबद्दल द्वेष पसरवण्याचं काम करतो, त्या याच्या हॉटलिंग पार मुख्यमंत्र्यापर्यंत आहेत, मंत्र्यांपर्यंत आहेत, I P S अधिकाऱ्यांपर्यंत आहेत.
तरीसुद्धा बी जातीच्या ज्या लोकांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्या डांगीवर फटके बसणार, पार थर्ड डिग्री होणार, जेलमध्ये सडणार, गुन्हे दाखल होणार, ना नोकरी. परत त्यांच्या आईवडिलांना किती त्रास, जेवण गोड जात असेल का? विचारा त्या अर्ध मसल्याला, जा गेवराई तालुक्यामध्ये, त्यांच्या आईवडिलांना जेवण गोड जाईल का? त्यांच्या भावांची अवस्था पहा, बहिणींची अवस्था पहा, पाहुण्या रावळ्यांची अवस्था पहा. पाहुण्या रावळ्यांना सुद्धा लाज वाटते आता हे आमचेत म्हणायला. म्हणजे काय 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 काय. आणि जो ए आहे तो मात्र मजेत आहे, कसा काय गेला आतमध्ये. हा, आणि काल आपले राजभाऊ ठाकरे यांचं भाषण झालं आणि अनेक आमचे बहुजन कसे भुलतात, आमचे लोक कसे भुलतात पहा. राज ठाकरे अगदी बोलता बोलता म्हटले, राज ठाकरे कधी पुरोगामी होतात, कधी प्रतिगामी होतात, कधी हिंदुत्ववादी होतात, कधी सनातनीवादी होतात, का त्यांचं काय असं गोल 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 फिरतं त्यांचं चक्र. आज ते पुरोगामीच्या वाटेवर आहेत, परंतु बोलता बोलता त्यांनी एक सत्य सांगितलं. काय म्हटले राज ठाकरे की आम्ही जे मागं मस्जिदवर भोंगा काढायचं जे आंदोलन केलं होतं, त्यांनी काय माझा तो आकडा लक्षात नाही, परंतु शेकडो मुलावर, लक्षात ठेवा, शेकडो मुलावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आता स्वतः राज ठाकरे यांनी कबूल केलेलं आहे की शेकडो मुलावर गुन्हे दाखल झालेले आहेत. मग हे शेकडो मुलं कोणत्या जातीतले? ए जातीतले आहेत का नाही? बी, सी आणि डी जातीतले असतील. मग या बी, सी आणि डी या जातीतील मुलावर जर गुन्हे दाखल होत असतील, झालेले असतील, झाले आहेत, हे स्वतः राज ठाकरे यांनी जाहीर सभेत म्हटलेलं आहे. त्यामुळे येथे लपवण्याचा प्रश्न नाही. किंवा आमच्यासारख्यांनी जर बोललं तर तुम्ही खोटं बोलतात. बघा राज ठाकरेचं भाषण, लिंक देतो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. म्हणजे या शेकडो जणाचं घर उद्ध्वस्त करण्याचं, आता या शेकडो जणावर ज्या बी, सी आणि डी जातीच्या मुलावर गुन्हे दाखल झालेले आहेत, यांना ना नोकऱ्या लागणार, सरकारी नोकरी तर अजिबात नाही, विसरून जा. म्हणजे एखाद्याने जर अभ्यास केला असेल, सरकारी नोकरी लागण्याचं त्याचं स्वप्न असेल तर ते उद्ध्वस्त झालं. मग आयुष्यभर ते काय करणार पोरं? गुंडगिरी करणार, या राजकीय पक्षांची गुलामगिरी करणार. आणि अशा पद्धतीने बहुजनांना ए, बी, सी आणि डी ना उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आणि यामध्ये आपल्याच काही बाटगे, याला बाटगे म्हणावं का काय म्हणावं, जसे आपले आहेत आपले नितेश भाऊ राणे आहेत बी जातीचे, पण काय करणार, हा यांची हजारो करोडोची संपत्ती यांनी माया कमवलेली आहे. आणि या मायेमागे ए वाल्यांनी काय केलेलं आहे, ए वाल्यांनी ईडी लावलेली आहे, सी बी आय लावलेली आहे आणि त्याद्वारे यांच्या बेहिशोबी संपत्तीचं सगळा हिशोब ईडीकडे आहे आणि त्यामुळे यांनी बोल म्हटलं नितेश राणे आज हे बोलायचं ते बोलावंच लागतंय झक मारून, काय करणार. नितेश भाऊंना फक्त आपली संपत्ती वाचवायची आहे, आपली सत्ता वाचवायची आहे, पद वाचवायची आहे, जेलमधून जाणं वाचवायचं आहे. मग त्यामुळे आपल्या जातीतला एखादा व्यक्ती, दोन व्यक्ती, चार दोन व्यक्ती त्यांनी असं कृत्य जरी केलं, ते जेलमध्ये जरी गेले, त्यांच्या डांगीवर जरी फटके मारले तरी सुद्धा त्यांना काही फरक पडणार नाही. कारण या नेत्या लोकांना, श्रीमंत लोकांना, श्रीमंत मग कोणत्याही जातीचा असो, बीचा असो, सीचा असो, डीचा असो, लक्षात ठेवा, या श्रीमंतांना, या अतिश्रीमंतांना जात नसते, धर्म नसतो. परंतु हे लोक आपल्याला चोवीस तास जातीवरून, धर्मावरून भांडायला लावतात आणि आपण त्याला बळी पडतो. लक्षात ठेवा, आपण त्याला बळी पडतो. आणि अशा पद्धतीचं हे षडयंत्र मात्र मी हे किती जरी तुम्हाला समजून सांगितलं तरी सुद्धा कळणार नाही. तुम्ही त्या कोरटकरचीच गुलामगिरी करणार. कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल इतक्या खालच्या शब्दामध्ये अपशब्द काढले, प्रभू रामाविषयी अपशब्द काढले, तरीसुद्धा शंभूराजाविषयी अपशब्द काढले, तरीसुद्धा तुम्हाला काही सुद्धा फरक पडणार नाही. कारण तुम्ही गुलाम झालेले आहात. तुमचा मेंदू हा गुलाम झालेला आहे. कोरटकर असेल, भिडे असेल, कोण एकबोटे असेल, यांच्या मनामध्ये चोवीस तास यांच्या मनामध्ये द्वेष नाही, लक्षात ठेवा. हे कधी हे कधी झेडसोबत युती करतील लक्षात नाही. हे कधी झेडसोबत युती करतील वेळ आल्यावर तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही. परंतु तुम्हाला मात्र तुमचं जीवन उद्ध्वस्त केल्याशिवाय हे राहणार नाहीत आणि यांचा उद्देशच तो आहे. अरे हे स्वतःच्या बापाचे होऊ शकत नाहीत, हे तुमचे काय होणार? कुलकर्णीचा भिडे झाला, मनोहरचा संभाजी झाला आणि अशा पद्धतीने हे स्वतःच्या बापाचे होऊ शकत नाहीत, ते तुमचे काय होणार? परंतु काय सांगण्यात काही अर्थ नाही, काय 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 बोलावं, काही सुद्धा अर्थ नाही. आणि लक्षात ठेवा, मला फक्त एवढंच सांगायचं आहे, एवढंच सांगायचं आहे. आता हे मी सांगून काही फरक पडणार नाही तुमच्या डोक्यामध्ये, फक्त एवढंच सांगायचं आहे, तुमचं हसू येतं. अहो चाकरी करायची तर एखाद्या मर्दाची, चांगल्या रांगड्याची चाकरी करा. अरे असल्या पोळचाटाची पानचाटाची जर तुम्ही चाकरी करत असाल आणि त्यांना जर आपला श्री गुरुवर्य संभाजी भिडे असं जर म्हणत असाल, काय तुम्ही बाबा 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 काय तुम्ही, अरे काय थोडं चाकरी करायची, गुलामच व्हायचंय तर एखाद्या मर्दाचं तरी गुलाम व्हायचं. तुम्ही काय माणसं इथं, म्हणजे काय तुम्हाला काही अस्तित्व काही आहे का नाही? चला विचार करा, जास्त बोलण्यात अर्थ नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.